वाहनाचा नोंदणीकृत मोबाईल नंबर ऑनलाइन अपडेट करा, भारत. हा मार्गदर्शक आपल्या वाहनाच्या नोंदणीशी संबंधित असलेला मोबाईल नंबर परिवहन वेबसाईट परिवहन वापरून क्षेत्रीय परिवहन कार्यालय मध्ये अपडेट करण्याची पद्धत स्पष्ट करतो. सूचना: या उदाहरणात पुणे प्रक्रियेचा वापर केला आहे. येथे टप्प्याटप्प्याची प्रक्रिया आहे. प्रथम H T T P S colon slash slash P A R I V H A N dot G O V dot I N slash या U R L वर जा. ऑनलाइन सेवा आणि नंतर वाहन संबंधित सेवावर क्लिक करा. ड्रॉपडाउन मेनूमधून तुमचे राज्य आणि निवडा. अटी स्वीकारा आणि पुढे जा. आधार प्रमाणीकरण वापरून मोबाईल नंबर अपडेट निवडा. आपल्या वाहनाची नोंदणी माहिती प्रविष्ट करा. नोंदणी क्रमांक, चेसिस क्रमांक, इंजिन क्रमांक, नोंदणीची तारीख, मुदत समाप्तीची तारीख. विवरण दाखवावर क्लिक करा आणि तुमची आधार माहिती प्रविष्ट करा. आधार क्रमांक, नाव आणि आधारशी संबंधित तुमचा मोबाईल नंबर. प्रणाली तुमची माहिती सत्यापित करेल आणि तुमच्या आधारशी संबंधित मोबाईल नंबरवर O T P, one time password पाठवेल. O T P प्रविष्ट करा आणि अपडेट पूर्ण करण्यासाठी स्क्रीनवरील सूचनांचे पालन करा.